आणि पुन्हा शिवतीर्थावर एसटीचे गिअर अडकले, सिग्नलवरच बस बंद पडल्याने इतर वाहनधारकांना त्रास. नूतन वर्षाच्या पहिल्याच दिवशी इचलकरंजी एसटी आगारच्या एसटीचा बस स्थानकाच्या प्रवेशद्वारातच गिअर अडकला होता. आज पुन्हा शिवतीर्थावरच एसटीचे गिअर अडकल्याने अर्धा तास चालक वाहक कसरत करताना दिसत होते.
नूतन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक जानेवारी रोजी इचलकरंजी एस टी आगाराची पट्टणकोडोलीला जाणारी एस टी स्थानकातून निघाल्यानंतर प्रवेशद्वाराच्या मधोमध बंद पडली होती. तासभर कर्मचाऱ्यांनी गाडी मागे पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला. आज तसाच काहीसा प्रकार शिवतीर्थावर पुन्हा घडला. एस टी क्रमांक एम एच शून्य सात सी पंच्याण्णव एकाहत्तर कोल्हापूरकडून आली असता सिग्नल पडल्यामुळे शिवतीर्थावर थांबली होती. परंतु सिग्नल सुरू झाल्यानंतर चालकाने एस टी पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला, परंतु तिचे गिअर अडकल्यामुळे गाडी जाण्या जागच्या जागी थांबली होती. सुमारे अर्धा तास चालक व वाहक दोघेही अडकलेला गिअर काढण्यात अतोनात प्रयत्न करून गाडी पुढे ढकलण्यासाठी धडपडत होते, परंतु गाडी काही पुढे जाण्यास तयार नव्हती. सिग्नलमध्येच एस टी अडकल्याने इतर वाहनधारकांना जाण्या येण्यासाठी त्रास होत होता. गाडीत प्रवासीही ताटकळत बसले होते, परंतु गाडी काही पुढे जाण्यास तयार नसल्याने अखेर प्रवाशांनी उतरून मार्गस्थ होण्यास धन्यता मानली. त्यानंतर काही वेळाने अडकलेला गिअर निघाला आणि एस टी मार्गस्थ झाली. दहा दिवसात बस स्थानकासमोर एस टीचे गिअर अडकण्याचा दोन वेळा प्रकार घडला आहे. त्यामुळे इचलकरंजी एस टी आगारातील गॅरेज विभागातील कर्मचारी एस टीची दुरुस्ती नेमकी कोणत्या प्रकारे करतात याची झलक मात्र नागरिकांना वेळोवेळी पाहायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.